श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन प्रारब्ध म्हणजे न समजणाऱ्या गोष्टींचे कारण आपले ध्येय काय असावे हे ठरवण्याची बुद्धी माणसाला आहे ती खालच्या प्राण्यांना नाही हाच माणसात आणि त्या प्राण्यात फरक आहे प्राण्यांना प्रारब्धाने आलेले भोग भोगावे लागतात त्याचप्रमाणे माणसाला देखील आलेले भोग भोगावे लागतात पण भगवंताचा पाठिंबा ज्याला आहे तो मागे पुढे सोयीने भोग भोगू शकतो जगातल्या घडामोडी जशा चालतात तशाच आपल्याही सर्व गोष्टी प्रारब्धाने चालतात आपण जे मिळवले आहे ते स्वतःच्या प्रयत्नाने मिळाले ही कल्पना गेल्याशिवाय देह प्रारधावर टाकता येणार नाही माझे सर्व हे त्याच्या कृतीचे फळ आहे असे म्हटले की क्रिया तर चालते पण करते पण राहत नाही पुष्कळ गोष्टी अशा आहेत की त्यांच्याकडे मूड दाखवून त्यांचे कारण अमुक असे आपण सांगू शकतो पण काही गोष्टी अशा आहेत की त्यांचे कारण आपल्याला दाखवता येत नाही अशा वेळी त्या प्रारब्धाने घडल्या असे आपण म्हणतो प्रारब्ध म्हणजे न समजणाऱ्या गोष्टींचे कारण होय असे म्हणायला हरकत नाही संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावे लागते पण त्यांना देहबुद्धी नसल्याने भोगाचे सुखदुःख त्यांना नाही औषध घेऊन मग भोग भोगणे हाच खरा मार्ग आहे बुवाने आपल्या सिद्धीने करणे किंवा टाळणे हे बरे नाही त्यामध्ये बुवाची प्रसिद्धी होईल खरी पण त्यात त्याचे त्या त्या स्वतःचे कल्याण नाही तसेच लोकांचेही पण हित नाही समजा एक मनुष्य रस्त्याने चालला असताना वाटेत एक दहा रुपयांची नोट पडलेली आढळली पूर्वसंस्काराप्रमाणे ती उचलून घेण्याची वासना त्याला होईल पण ती प्रत्यक्ष उचलून घ्यावी किंवा न घ्यावी हे ठरवण्याचे स्वातंत्र्य त्याला आहे म्हणून प्रारब्धाने देहभोग आला असता त्यामध्ये मनाची वृत्ती कशी ठेवावी हे स्वातंत्र्य आपल्याला आहे ते प्रारब्धावर अवलंबून नाही भगवंत सगुणात आला की त्याला देखील प्रारब्धाचा नियम लागू झाला आपला जन्मजात स्वभाव जरी वाईट असला तरी अभ्यासाने तो खात्रीने सुधारता येईल जोपर्यंत आपल्या अंतःकरणामध्ये अवगुण आहेत तोपर्यंत आपली प्रगती होणे फार कठीण आहे शेत पेरण्यासाठी ज्याप्रमाणे जमिनीची मशागत करायला पाहिजे त्याप्रमाणे भगवंताचे प्रेम येण्यासाठी आपले अंतःकरण दुर्गुणांपासून स्वच्छ केले पाहिजे एकदा असे अंतःकरण शुद्ध झाले म्हणजे भगवंता वाचून दुसरा कोणी नाही ही भावना टिकवणे म्हणजेच अनुसंधान ठेवणे फारसे जड जात नाही अनुसंधान हे आपले ध्येय ठरवून त्याला अनुसरून बाकीच्या गोष्टी कराव्या त्याकरिता सर्वांनी मनापासून नाम घ्यावे आणि आनंदात राहावे भावार्थ पेणे आणि जाणे दोन्ही दी प्रारब्ध दिनच आहे मग हर्ष शोक वृता का करावा जनकी जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदास स्वामी महाराज की जय सब संतन की जय श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आता रघुवीरसमर्थ आरा वेला नामस्मरण श्रीराम जय राम जय जय राम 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 जय श्रीराम